नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज तुमच्यासाठी घेऊन आलो खूप सुंदर अशी शेतजमीन जी समुद्राला लागून आहे. बीच टच असा प्लॉट आहे मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण संपूर्ण मातीचा आणि डांबर रस्ता टच असलेला असा हा समुद्राला लागून प्लॉट आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका. मी जमीर संधी आपल्या या संधी प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता sanadiproperty channel सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील आणि अशा समुद्राला लागून असलेल्या प्रीमियम प्लॉटची आपल्याला खरेदी करता येईल मित्रांनो. त्यामुळे आपण लवकरात लवकर आपला sanadiproperty channel सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी जमीन आपण पाहणार आहोत ती आहे दापोली तालुक्यातील, जिल्हा रत्नागिरी. हो मित्रांनो, दापोली तालुक्यातील अशी सुंदरशी जमीन आणि तोही बीच आहे आपला मुरुड बीचपासून जवळ असलेला असा हा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, पर्यटन स्थळाच्या ठिकाणी असलेला आणि बीचला टच असलेला असा हा प्लॉट तुम्हाला मिळतोय फारच कमी किमतीमध्ये. त्यामुळे ही शेतजमीन विकत घेण्याची संधी आपण सोडू नका. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही वर्ग एकची क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे आणि सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट मातीची अशी जमीन आहे. आणि मित्रांनो, या जमिनीला डांबरी रस्त्याचा कनेक्ट आहे. डांबरी रस्त्याचा खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध आहे आणि चारी बाजूनी याला पोल लावलेले आहेत, त्यामुळे हद्द फिक्स आहे. आणि मित्रांनो, समुद्राला लागून असलेली बीच टच असा हा प्लॉट आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी इको टुरिझमसाठी, रिसॉर्टसाठी, हॉटेलसाठी या शेतजमिनीचा आपण वापर करू शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे मित्रांनो आणि तीही समुद्राला लागून. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल, समुद्र अगदी लागून आहे आपल्या जमिनीला. त्यामुळे या ठिकाणी आपण कोणत्याही पद्धतीचा व्यावसायिक दृष्ट्या आपण याचा वापर करू शकता. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा आणि आपल्या स्वप्नातला असा हा प्लॉट खरेदी करा.
मित्रांनो, सदरचे शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते पाच एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक आहे. त्यामुळे लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा आणि आपल्या स्वप्नातला असा समुद्राला लागून असलेला प्लॉट विकत घ्या. खूप सुंदर असा प्लॉट आम्ही परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला संधी प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadiproperty तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही संधी प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति गुंठा सात लाख रुपये आहे. हो मित्रांनो, सात लाख रुपये प्रति गुंठ्यामध्ये आपणाला असा समुद्राला लागून असलेला बीच टच हा प्लॉट मिळणार आहे. मित्रांनो, आपणाला ही शेतजमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर त्वरित आपल्या sanadiproperty टीमशी संपर्क साधा. प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. कारण असा स्वप्नातला असा सुंदर प्लॉट जो समुद्राला लागून आहे, असा स्वप्नातला हा प्लॉट विकत घ्यायची सुवर्णसंधी सोडू नका. आणि खूपच कमी बजेटमध्ये असा प्लॉट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि संपूर्ण सपाट आहे मित्रांनो, त्यामुळे व्यावसायिकदृष्ट्या याचा चांगला वापर आपण इथे करू शकणार आहे. त्यामुळे त्वरित आपला फोन उचला आणि sanadiproperty टीमशी संपर्क साधा. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadiproperty चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.